मुलांशी बाल सुधारगृह असो किंवा शासकीय आश्रमशाळा, यामध्ये राहणाऱ्या मुलांना सुखसुविधा मिळणे हे आवश्यक असतानाच नाशिक जिल्ह्यातील कळवण येथे असलेल्या आश्रमशाळांमध्ये कडाक्याच्या थंडीत देखील थंड पाण्याने आंघोळ करण्याची वेळ या मुलांवर आल्याने आदिवासी विकास मंत्री याकडे लक्ष देणार का, याकडे लक्ष लागले आहे. आदिवासी विकास विभाग संचलित शासकीय आश्रमशाळांमध्ये विद्यार्थ्यांना आंघोळीसाठी गरम पाणी मिळावे या उद्देशाने कळवण प्रकल्पातील शासकीय आश्रमशाळांमध्ये बसवण्यात आलेल्या सोलार वॉटर हीटर संचाची दुरवस्था झाली असून कडाक्याच्या थंडीतही विद्यार्थ्यांना थंड पाण्यानेच आंघोळ करावी लागत आहे. गेल्या काही वर्षांपासून सोलार वॉटर हीटरची दुरुस्ती न झाल्याने हा प्रकार उघडत असून संबंधित प्रकल्पातील अधिकारी दुर्लक्ष करत असल्याचे समोर आले आहे. आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना गरम पाणी आंघोळीसाठी उपलब्ध व्हावे यासाठी कळवण प्रकल्प अंतर्गत येणाऱ्या 39 आश्रमशाळेत सोलार वॉटर हीटर सिस्टम बसवली होती. मात्र काही ठिकाणी सोलारच्या काचाच्या नळ्या तुटलेल्या तर काही ठिकाणी सोलार सिस्टम धूळ खात पडलेल्या अवस्थेत आहे. तालुक्यातील पळंज, बुबळी, अंबुपाडा, बेडसे, माणी या आश्रमशाळांना प्रत्यक्ष भेट दिली असता ही परिस्थिती पाहण्यास मिळाली. काही आश्रमशाळेतील शौचालयाची दुरवस्था झाली आहे. बहुतेक आश्रमशाळेत शौचालयाला पाणी येत नसल्याने उघड्यावरती शौचास जावे लागते. काही आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना मटणाऐवजी चिकन दिले जाते. बिल पास करताना मटणाच्या दराने बिल पास केले जाते. फक्त आश्रमशाळेतील फलकावरती नोंद केली जाते. आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना याची सर्व माहिती असते, परंतु ज्या विद्यार्थ्यांनी विचारणा केली त्यांना त्रास दिला जातो. यामुळे तेरी भी चूप मेरी भी चूप असा प्रकार आश्रमशाळेत सर्रास चालू आहे. आश्रमशाळेतील मुलामुलींना झोपण्यासाठी पुरेसे बेड नसल्याने जमिनीवरती झोपावे लागते. ज्या दिवशी विभागाचे अधिकारी भेटणार आहेत त्या दिवशी साफसफाई केली जाते. विद्यार्थ्यांना तक्रार करू नये यासाठी मुलांना कर्मचारी तंबी देऊन ठेवतात. गेल्या काही महिन्यांपासून कळवण प्रकल्पातील आश्रमशाळेत सुविधांचा बोजवारा उडाला असून याकडे प्रकल्प अधिकारी यांचे पूर्णपणे दुर्लक्ष झाल्याचे बोलले जात आहे. सुरगाणा तालुका आदिवासी बहुल असून या भागातील नागरिकांची परिस्थिती हालाखीची असल्याने नागरिक मुलांना शिक्षणासाठी आश्रमशाळेत पाठवतात, परंतु या ठिकाणी सोयी सुविधांशी वणवा असल्याने विद्यार्थ्यांना त्रास सहन करावा लागतो. आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांचे कपडे धुण्यासाठी आदिवासी विकास विभागाने लाखो रुपयांचे खर्च करून वॉशिंग मशीन दिले आहेत, परंतु ते 2 वर्षापासून फक्त शोभेची वस्तू बनले असून अनेक आश्रमशाळेत बिल निघूनही वॉशिंग मशीन पोहोचलेले नाही. यामुळे विद्यार्थ्यांना स्वतःचे कपडे स्वतः धुवावे लागत आहेत. या गोष्टीकडे संबंधित अधिकारी का लक्ष देत नाही हा गंभीर प्रश्न आहे. दरम्यान आश्रमशाळेतील कर्मचाऱ्यांना विद्यार्थ्यांच्या सोयीबद्दल चौकशी केली असता उडवाउडवीची उत्तरे दिली जातात. कळवण प्रकल्प अंतर्गत येणाऱ्या सर्व आश्रमशाळेतील अनेक वस्तू पुरवठा करण्याचे ठेके हे एकाच ठेकेदाराला दिले असून संबंधित ठेकेदार हा स्थानिक ठेकेदाराला कमिशन घेऊन वस्तूंचा पुरवठा होत आहे.
त्यामुळे आश्रमशाळेतील ठेक्यांना ग्रहण लागले आहे. यामुळे सुरगाणा तालुक्यात आंधळं दळतय अन् कुत्र पीठ खातय असा प्रकार सर्रास सुरू आहे. म्हणून नुकतेच आदिवासी विकास मंत्री म्हणून पदभार स्वीकारलेले अशोक उईके हे या प्रकरणात लक्ष घालून प्रकल्प अधिकारी यांना तंबी देतील का आणि या आश्रमशाळांना लागलेले ग्रहण सुटेल का, हे बघणे आता महत्त्वाचे ठरणार आहे.